हदगाव तालुक्यातील तामसा येथे गुरु शिष्यांच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. आपल्या शाळेतील येत्या दहावीमध्ये शिक्षण घेत असलेल्या एका विद्यार्थिनीचे लैंगिक शोषण करणारी घटना उघडकीस आली आहे. या प्रसंगी विद्यार्थिनीचे शोषण करणाऱ्या मुख्याध्यापक शिक्षक राजूसिंग चव्हाण यांच्यावर तामसा पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. संबंधित शिक्षकाला तात्काळ अटक करण्यासाठी समाज बांधवांनी देखील पुढाकार घेत तामसा बाजारपेठ बंद ठेवून शिक्षकाला अटक करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे. याबाबत बाजारपेठ बंद ठेवून समाज बांधवांनी दिलेल्या प्रतिक्रिया अशा आहेत.
एका शाळेतील मु- मुख्याध्यापकाने एका विद्यार्थिनीवर अत्याचार करून ही निंदनीय घटना तामसा येथे घडलेली आहे व त्याच्या अ, निषेधार्थ आज अ, पूर्ण तामसा मार्केट आमचं कडकडीत बंद आहे व त्या ज्या जे कोणी गुन्हेगार असतील याच्यामध्ये त्याच्यावर योग्य ती कार्यवाही, कडक कारवाई करण्यात येऊन यावी याच्यासाठी आमचा हा बंद आहे व पूर्ण तामसा गावातले हे काळीमा फासणारे घ- घटना आहे. आजपर्यंत आमच्या तामसामध्ये अशी घटना घडलेली नाही व यापुढे असं करण्याची कोणाची ताकद होऊ नये या यामुळे अ, पूर्ण तामसाचं नाव आमचं खराब झालेलं आहे व अशा पुढे घटना होऊ नये.
अतिशय निंदनीय आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. ज्या कोणी आरोपीने हे कृत्य केलं, हा तर संबंध महाराष्ट्रातील शिक्षण विभागावर अतिशय याचा भयंकर असा परिणाम होणार आहे. शिक्षकाला ज्याप्रमाणे आपण गुरु म्हणतो, त्याच हरामखोरानं असा हा प्रकार तामसा शहरात केलेला आहे. आतापर्यंत अशी घटना आमच्या शहरात घडलेली नाही.